खारेपाटण रेल्वे स्थानकात प्लॅटफॉर्म नसल्याने प्रवाशांना कसरत करत रेल्वे गाड्यांमध्ये चढावे लागते. त्यामुळे येथील स्थानकात प्राधान्याने प्लॅटफॉर्म बांधावा, तसेच या स्थानकात तुतारी आणि मांडवी एक्सप्रेस गाड्यांना थांबा द्यावा, अशी मागणी विविध संघटनांनी केली आहे. याबाबतचे निवेदन खारेपाटण रेल्वे स्टेशन मास्तर यांना देण्यात आले.
दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpsen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
कोकण रेल्वे समन्वयक समितीचे जिल्हाध्यक्ष प्रकाश पारकर, खारेपाटण रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष रमेश जामसंडेकर, खारेपाटण व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रांजल कुबल, चिंचवली सरपंच अशोक पाटील यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते विजय देसाई, बाळा शेट्टे, अनंत गांधी, पोलीस पाटील श्री भालेकर, श्रीकांत भालेकर, प्रमोद मोहिरे, प्रकाश मोहिरे, विवेक ब्रह्मदंडे, प्रशांत गाटे, अजय मयेकर, शुभम परब, साईनाथ आंबेकर, बाळा सातार्डेकर, स्वप्नील गावडे, सुहास परब, मोहन गेहलोत, सुबोध देसाई आदी उपस्थित होते. ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था.
आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. निवेदनात म्हटले आहे की खारेपाटण रेल्वे स्थानकाची उभारणी झाली, पण अजूनही प्लॅटफॉर्म बांधला नाही. त्याचा मोठा त्रास वृद्ध आणि महिला प्रवाशांना बसत आहे. रेल्वे डब्यांमध्ये चढण्यासाठी शिड्यांचा आधार घेऊन जावे लागते. यात अनेकदा अपघाताची शक्यता असते. त्यामुळे तातडीने प्लॅटफॉर्म बांधण्यात यावा. याखेरीज या स्थानकावर तुतारी एक्सप्रेस आणि मांडवी एक्सप्रेस या गाड्यांना थांबा द्यावा, अशी मागणी केली जात आहे. No. 1 Nirdhar News, Kharepatan.